खोपडे पॅटर्न मी अनुभवला आणि आता भाऊसाहेब कारेकरांचा हा शैक्षणिक पॅटर्न मी अनुभवतो आहे. मित्र हो, शैक्षणिक ध्येयवादामध्ये चोख असणं, सात्विकता रुजवणं, चांगला विचार रुजवणं, सद्भावना रुजवणं, नवीन प्रयोग करणं, प्रयोगशीलता जोपासणं आणि समर्पणाची कौतुक करून त्याला सेवेला आणि नाविन्याला प्रोत्साहन देणं हे प्रत्येक अधिकाऱ्याचं काम असतं असं मी मानतो. आणि म्हणून आमचे भाऊसाहेब कारेकर हे केवळ प्रशासकीय अशा प्रकारचं काम करत नाहीये. महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये जे झालं नाही ते पुणे जिल्ह्यात आज घडतं आहे. हजारो शिक्षक आणि शंभराच्या घरातल्या शाळा या गुणवत्ता योजनेमध्ये सामील होत आहेत, मूल्यमापन करून घेण्यासाठी तयार होत आहेत. वशिला नाही, जातपात नाही, करप्शन नाही, निखळ अशा प्रकारचं मूल्यमापन, तीनशे मार्कांची गुणवत्ता आणि त्यांच्यापैकी जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करणं, हा खरं म्हणजे हा प्रयोग यशस्वी होत असताना या यशस्वी प्रयोगाचे पहिला नंबर ज्यांनी मिळवला ते आमच्या शारदाताई यांचं मी अगोदर अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे गजानन एकबोटे यांच्या नेतृत्वाखालच्या या शाळेमध्ये त्यांनी ह्या सुंदर प्रयोगाला सांभाळून घेतलं, पोटात घेतलं, त्यांना संबंध सर्वांचा पाहुणचार केला. याबद्दल ही संस्था चालक आणि संस्थेच्या मुख्याध्यापिका यांचं मी कौतुक करायला मला शब्द पुरत नाहीत. अत्यंत सुंदर संध्याकाळ ही आपण अनुभवतो आहोत. एक शाळा सुंदर होणं, गुणवत्ताधारक होणं म्हणजे त्या गावाचा चेहरा मोहरा बदलणं, त्या गावाचं चरित्र आणि चारित्र्य बदलणं असा. आणि म्हणूनच या सद्भावनेनं हा जो पॅटर्न राबवला जातोय त्यामध्ये अनेक संदर्भ आहेत. आपण भौतिक सुविधा पाहिल्या, शैक्षणिक सुविधा पाहिल्या, दप्तरापासून रजिस्टरपर्यंतचा संबंध, हजेरी चेक केली, विद्यार्थ्यांचा गणवेश चेक केला, शिक्षकांचं वागणं बोलणं चेक केलं. पण या पॅटर्नमध्ये मला एक उणीव जाणवते ते चारित्र्याच्या संदर्भात. आज शिक्षकाच्या चारित्र्याला कधी नव्हे एवढं अधिक महत्त्व आलेलं आहे. समाजाला चारित्र्य उरलेलं नाही.
सरकारमध्ये सुद्धा चारित्र्यहीन अशा प्रकारच्या व्यक्ती मला दिसतायत, समाजामध्ये दिसतायत, गल्ली बोळात दिसतायत. किंबहुना शिक्षक दोन तीन दिवसापूर्वीची कालच्या मला वाटतं सकाळ किंवा लोकमतची बातमी आहे, एका शिक्षकाने एका विद्यार्थिनीला सहलीला तू येण्याचं मला गुरु दक्षिणा दे, तुझ्यासोबत मला सहलीला येण्याची मला गुरु दक्षिणा दे, अशा प्रकारची मागणी विद्यार्थिनीकडे एका शिक्षकाने केलेली आहे आणि ही तक्रार आता जाहीर झालेली आहे. दुसऱ्या एक पाच सहा दिवसापूर्वी एका शिक्षक आणि शिक्षिकेची मारामारी रस्त्यावरती पडद्यावरती टीव्हीच्या मी पाहिली. कारण काय तर त्या शिक्षकानं त्या शिक्षिकेकडे शरीर सुखाची मागणी केली. इतका निर्लज्ज शिक्षक साने गुरुजीच्या महाराष्ट्रामध्ये आणि शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रात जन्माला येतो हे महाराष्ट्राचं दुर्दैव म्हटलं पाहिजे. आणि म्हणून सगळं बिघडलं तरी शिक्षकानं बिघडता कामा नये. शिक्षक हा निश्चित समाजाचाच घटक आहे, त्याला ही समाजाचेच प्रश्न भेडसावत आहेत, त्याच्यावर परिणाम होतो, संस्कार होतात, हे मला मान्य आहे. तरी पण समाजाचं आणि संबंध मानव जातीचं, देशाचं भवितव्य हे शिक्षक या प्राण्याच्या हातात आहे. समाजानं विश्वासानं मुलंच तुमच्यावर सोपवले नाहीत तर या समाजाचं भविष्य तुमच्या हातात सोपवलेलं आहे. आणि म्हणून या भविष्याला आकार देताना, या भविष्यामध्ये रंग भरताना, या भविष्यातली संबंध मूल्यात्मकता जपताना शिक्षकानं आणि शिक्षिकेने आपापली जबाबदारी सांभाळून त्यागातून, समर्पणातून, ध्येयवादातून, ध्यासातून साने गुरुजी जपला पाहिजे, अब्दुल कलाम जपला पाहिजे, सद्भावना जपली पाहिजे, व्यापक संकल्पना जपली पाहिजे, संत वचन जपलं पाहिजे, महापुरुषाचा विचार जपला पाहिजे, तर शिक्षक हा शिक्षक या भूमिकेला पात्र ठरू शकेल. आमच्या नंदकुमार सागरनी सुरुवातीला आपल्याला फार सुंदर म्हणलेलं आहे. आपल्या शंकरदयाळ शर्माच्या विद्यार्थी इथे असल्यामुळे पुण्याला ओमानचा अध्यक्ष, तिथला राष्ट्रपती हा प्रोटोकॉल सोडून तिथे तो गेला. याचा अर्थ मुसलमान धर्मामध्ये सुद्धा कृतज्ञता आहे, सेवाभाव आहे, आत्मीयता आहे, नम्रता आहे. आणि म्हणून सर्व धर्मातलं चांगुलपण याचा पुजारी शिक्षक असावा. शिक्षकाची भूमिका ही सद्भावनेची आणि चांगुलपणाची भूमिका जपणारी आणि पूजणारी असली पाहिजे. आणि म्हणूनच शिक्षकांनी फक्त अभ्यास करून आणि अभ्यास शिकवून चालणार नाही, त्याचं स्वतःचं चारित्र्य आणि चरित्र म्हणजे शाळेचं चरित्र आणि चारित्र्य आहे. आपण शाळेची गुणवत्ता वाढवत आहात. गुणवत्ता यादीमध्ये आपण आता एकोणतीस अठ्ठावीस शाळा आल्या, नव्वद शाळा त्याच्यात सहभागी झाल्या, बाकीच्या शाळा त्यामध्ये कमी पडल्या असतील, पण ते कमी पडण्याची कारणं कोणती याच्यातला आरसा आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आपल्या पूर्वीच्या भाषणामध्ये झालेला आहे. आत्मपरीक्षणात्मक भूमिका ही महत्वाची आहे. शिक्षकाची आहे, मुख्याध्यापकाची आहे, शिपायाची आहे, विद्यार्थ्याची आहे. आणि ती आत्मपरीक्षणात्मक भूमिका आपल्याला भाषणामधून शिक्षणाधिकारी कारेकर साहेबांनी स्वतः सांगितलेली आहे. बराचसा उपदेश करणारे अधिकारी मी पाहतो, त्यांच्याबद्दल मला आत्मीयता वाटत नाही, पण जे आत्मपरीक्षणात्मक भूमिका, दुहेरी भूमिका मांडतात त्यांच्याबद्दल मला आत्मीयता, आदर आहे. आणि म्हणून कारेकर साहेबांनी तुमच्या अपेक्षा ज्या प्रशासनाकडून आहेत, शिक्षणाधिकाऱ्याकडून जे आहेत, जे पेंडिंग कामं शिक्षणाधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये आहेत त्याची मी जबाबदारी घेतो आणि ते पूर्तता करण्याचं काम मी करतो असं आश्वासन तुम्हाला आपल्या भाषणातून दिलेलं आहे. ही भूमिका महत्वाची आहे. प्रामाणिक असणं ही फार महत्वाची भूमिका आहे. परीक्षण सगळेच करतात, मूल्यमापन सगळेच कळत न कळत करतात, पण आत्मगत अशा प्रकारचं मूल्यमापन, आत्मपरीक्षणात्मक भूमिका ही अत्यंत निष्कर्षात्मक अशी भूमिका महत्वाची असते. आणि म्हणून आज समाजाला सर्व फक्त ज्ञानाची गरज नाही, ज्ञानासोबत चारित्र्याची गरज आहे, नीतिमत्तेची गरज आहे. संस्कृतीचं दिवाळ निघालेल्या कालखंडामध्ये आपण शिक्षकाचा पेशा आपण स्वीकारलेला आहे. आपण विद्यार्थ्याला नवीन घडवत आहात. एक नवीन पुणे, नवीन पुण्याचा परिसर या विद्यार्थ्याच्या रूपानं जन्माला येऊ घातलेला आहे. त्या मुलाचे, मुलीचे आईबाप हे पालक आहेत, ते जन्मदाते आहेत फक्त. त्याचं नागरिकत्व फुलवण्याचं काम हे शिक्षकांचं आहे, शिपायाचं आहे, शाळेच्या मुख्याध्यापकाचं आहे, शाळेच्या भिंतीवरच्या लेखनाचं आहे, शाळेच्या भिंतीवरचा सुविचार सुद्धा शिकवून जातो. आणि म्हणून नैतिकता ही फार महत्वाची गोष्ट आहे. राजकारणात नैतिकता राहिलेली नाही. राजकारण नैतिकता शून्य राजकारण झालेलं आहे. समाजातली नैतिकता वाऱ्यावर उधळून गेलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मला मान्य आहे की शिक्षकाला फार मोठा ताणतणाव पडतो आहे, पण पुढाऱ्यांच्या बॅगा उचलण्यापेक्षा, पुढाऱ्या पुढाऱ्यांची लाळघोटी अशा प्रकारची भूमिका बजावण्यापेक्षा तुम्ही तुमच्या शिक्षकाची, साने गुरुजीची आदर्श भूमिका जर बजावलात तर तुमच्यासारखा लाख मोलाचा माणूस मला दुसरा कोणता नाही. आणि म्हणून शिक्षकाच्या वरती सर्व समाज घटकांच्या अपेक्षा आता थांबलेल्या आहेत. आता फक्त आशादायक शिक्षकच आहे.
आम्ही कोणी माणसं नाही आहोत. वकील हा समाजाचा नायक होऊ शकत नाही, डॉक्टर होऊ शकत नाही, समाजसेवक होऊ शकत नाही, फोटोपुरतं समाजसेवक आहेत. आणि म्हणून शिक्षणाच्या क्षेत्रातलं ज्ञानदानाचं काम करत असताना भले ते पगारी पगार घेऊन करत असाल, पण त्यालाही इमानदारीनं करण्याची गरज आहे. आपल्याला डोळे आहेत, दूरदृष्टी आहे, आपल्याला संबंध समाज कळतो, संस्कृती कळते, साहित्य कळतं, कला कळते, शिक्षण कळतं, आपल्याला सर्व शाखा कळतात, विद्याशाखा कळतात. या सर्वांचं किमान आणि कमाल ज्ञान आपल्यामध्ये साठवलेलं आहे. निदान ती दृष्टी आपल्याकडे आहे. ती नवी दृष्टी विद्यार्थ्याला देत असताना तुमची गुणवत्ता वाढलीच पाहिजे, कारण प्रत्येक ज्ञान शाखा समृद्ध होते आहे. एकेका मिनिटाला किंवा एका दिवसाला ती ज्ञानशाखा समृद्ध होताना आपण अनुभवतो आहोत. आणि म्हणून या गतिमान जगामधलं हे जागतिक स्वरूपाचं त्या त्या विद्याशाखेतलं ज्ञान आपण पादाक्रांत करणं, स्वीकारणं, पचवणं आणि ते नवीन पिढीला पोहोचवणं, याच्यातली इमानदारी, त्याच्यातलं कौशल्य, त्याच्यातली प्रशिक्षण हे आवश्यक आहे. हे नाविन्याच्या शोधाशिवाय शक्य नाही. आणि म्हणून शिक्षक उदास निराश होता कामा नये. शिक्षक निराशावादी मला शिक्षक आवडत शिक्षकच नसतो. जो आशावाद पेरतो, जो आशावादाला सन्मुख होतो, जो सूर्य सन्मुख आहे तोच शिक्षक. आणि म्हणूनच शिक्षकाची आज नवी जबाबदारी काळाच्या ओघामध्ये कधी नव्हे एवढी तुमच्यावरती जास्त आलेली आहे. ही जबाबदारी पेलण्याचा प्रयत्न एक सांस्कृतिक घटक म्हणून, नायक म्हणून आपण पात्र ठराल अशी माझी अपेक्षा आहे. त्यासाठी ज्ञानाचं तर आपल्याला मूल्यात्मकता ज्ञान पाहिजे आणि ज्ञानाचंही मूल्य आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. भौतिक ज्ञान आपल्याला पाहिजेच. जसं या I I बीच्या इन्स्टिट्यूटमध्ये डॉक्टर निर्माण करण्याचं, इंजिनियर निर्माण करण्याचं एक पवित्र कार्य सरकार जे केलं पाहिजे ते समांतर कार्य आमचे डॉ आपलं ॲडव्होकेट महेश करतायत आणि तुमच्या साथीनं करतायत. सर्व मुख्याध्यापकांनी त्यांचं कौतुक केलं, ते फार बरोबर आहे. तुम्हाला समांतर अशी भूमिका नाही, दहावी नंतरचा तो प्रयोग आहे. या प्रयोगातले पस्तीस हजार विद्यार्थी आज त्यांच्याकडे शिकत आहेत. जे कुठलं महाराष्ट्र सरकारला सुद्धा जे जमत नाही ते चाळीस चाळीस हजार डॉक्टर निर्माण करणं. कुठला खरात नावाचा विद्यार्थी, गायकवाड नावाचा एक उपेक्षित समाजातला आणि चाळीमध्ये राहणारा विद्यार्थी एम बी बी एसची डिग्री घेऊन तो संबंध एम्समध्ये जातो, कुठल्या अजून दुसऱ्या कॉलेजमध्ये जातो. हे यश आमच्या डॉक्टर महेश, आपल्या ॲडव्होकेट महेशचं आहे, त्याच्या समर्पणाचं आहे, त्याच्या त्यागाचं आहे. नवीन नवीन प्रयोग, नवीन नवीन कौशल्य तो त्या गुणवत्तेच्या परंपरेमध्ये रुजवतोय, पेरतो आहे. ही नवीन गुणवत्ता पेरण्याचा वेळ.